नावच लागे नाही साला मेल्या म्हणून. हा? साली, ए शिल्पे,
कशाला वेळ मोठं अहो बोंबलता?
एवढ्याना आवाज देता तो कोठी गेली होती?
नाही, मला घरातले काम वगैरे राहतात की नाही हा?
हा?
आणि तुमचा असला गोंधळ कसला आहे हो? तुम्ही रोज रोज आजच नाही उद्याच नाही, नेहमीच तुम्ही दारू पिऊन येता का?
का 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 म्हणजे का कोंबडा आणलो मटण खातेस ना दाबून? हा?
हे बघा, तुम्हाला नुसतं त्या मटणाचं समजते आणि घरामध्ये का राहते का नाही याचं काही भान आहे का नाही? अहो, मी काय करते, कसं संसार करते याचं काही भान आहे तुम्हाला?
तू तर माझा पुरा सत्यानाश केलीस हो, सत्यानाश केली.
काय केलं? अहो हे बघ,
हा? आता का बोलू मी न कसा बोलू?
तुम्हाला कळत कसं नाही?
हा? हे नाही, हे माजली आहे हा?
अहो
हे रान माजली आहे पक्की. हा? सांग, कोठी गेली होती तू?
अहो अहो मी मी डॉक्टरकडे गेली होती आणि डॉक्टरकडे जाऊन आली आणि बस आरामच करत होते आणि तितके तुमचा गोंधळाचा आवाज ऐकली मी.
का करायला गेली डॉक्टर? हा? का करायला गेली डॉक्टरकडं? हा? हा? साली मले न सांगता डॉक्टर कड जाते. हा? तुले नवऱ्यासारखा नाही वाटो का मी?
अरे कशाला मारतोस रे तिला?
हा?
तिला कशाला मारतोय?
नवऱ्याले न सांगता हे बाहेर फिरायला जाते. हा? तिला सांगूच्या नाही वाटे का नवऱ्याले? हा? न तू आलास माझ्या पाटला माझ्या बुडक्या बाप. हा?
त्याला नका मारू.
आता सांग, आता सांग, डॉक्टर कड का गेली?
आई गं, सांगते ना, सांगते.
हा?
जन्मदात्या बापाच्या अंगावर हात टाकायला तुला लाज वाटत नाही का रे?
बाप बाप कोणता बाप? हा हा बाप हो. हा? हा तो साला मले मले लागलेला शाप हो, शाप. न मले बाप हो. हा? का केल्या हो माझ्यासाठी तुम्ही का केल्या? हा? हा? हिच्यामुळे तर साला पूर्ण शनी चक्र लागला मले. आपण ती बायको माझ्या गळ्याले बांधून दिला.
अरे तू हरिबान आहेस की कोण? अरे तुला समजत कसं नाही रे?
हो, आओ आओ, मी हैवान आओ, हैवान. बाय बाबा, तू माझा भेजा गरम करू नको. हा? नाही तर साला माझा भेजा एकदा खराब झाला तर मग मात्र तुमची.
काही बरी नाही, सांगून ठेवतो. हा? ए शिल्पे, सांग तू कशाला गेली डॉक्टर कड?
ऐका.
हा? हा?
अहो सांगते ना.
काले गेली सांग. हा,
अहो मी दवाखान्यामध्ये तपासणीसाठी गेले होते. अहो तुम्हाला माहितीये, मला ना मला तिसरा महिना लागलाय आणि तुम्ही मुलाचे बाबा होणार आहात.
मले बाप होणार आहे बाप मी. हा, त्या पोराला टाक खड्ड्यामध्ये.
तुम्हाला असं कसं कळत नाही? तुम्हाला वाटत नाही का तुम्ही तुम्ही मुलाचे बाबा व्हाल म्हणून असं वाटत नाही का? का छेडता मला नेहमी असं?
मला वाटते ना, मला वाटते पहिला मस्त ऐशो आराम करायचा आणि नंतर पोरगा पैदा करायचा.
अहो काय बोलताय तुम्ही? अहो काय बोलता काय नाही, याचं भान तरी आहे का तुम्हाला? अहो अहो आता वेळ गेलेली नाही आहे. अहो काहीतरी विचार करा ना. आज विचार नाही कराल तर मग कधी विचार कराल तुम्ही? अहो तुमचं बाळ म्हणजे तुमचं बाळ म्हणजे माझ्या माझ्या पोटामध्ये, माझ्या उदरामध्ये आहे. हे का कळत नाही तुम्हाला?
पतिराया करा विचारे, पतिराया करा विचारा.
अहो, माझं ऐका ना.